मी वैराग नगरपंचायत तिथं मीटिंगला आले तर ते काय म्हणतात नगरपंचायतीची दिव्यांगाचा निधी तीन वर्ष पहिले ग्रामपंचायत होती त्यावेळी निधी दिलेला नाही आता नगरपंचायत झाली तेव्हापासून निधी जर द्यायचा असेल तर ते म्हणतात की आस्थापनाचा खर्च वजा करून आम्ही तुम्हाला निधी देणार एक हा सर नमस्ते सर कोल्हे बोलतोय वैरागत कायदा असा आहे दोन हजार सोळाचा पंधरा कायदा आहे त्यानंतर शासन निर्णय पाच टक्के निधी हा एकूण उत्पन्नातून खर्च केला पाहिजे आणि आता तुम्ही कारण सांगून चालणार नाही ना साहेब सर आता दोन जी आर होत सर मुझे आर्थिक म्हणजे सामाजिक दुर्बल घटक आणि महिला व बालकल्याण दोन्ही मध्ये आस्थापना खर्चाचा उल्लेख होता सर दिव्यांगचा सा नाही सापडलेला आम्हाला ते पण आश निर्णय तुम्हाला दिव्यांगाचा देतो जी सर जी सर निर्णय काय आहे का, का पाच टक्के निधी दिव्यांगासाठी यस सर तुम्ही म्हणता तो आर नाही आहे महाराष्ट्रातल्या सगळ्या नगरपालिका नगरपंचायत खर्च करतो ग्रामपंचायत खर्च करत आणि तुम्हाला ते माहित नसत म्हणजे किती मूर्ख पण आहे हा शासन निर्णय देतो तुम्हाला चांगलं नाही आहे सीओ तुम्हाला वाटतंय का आपण खूप चांगलं करून आलो चांगलं नाही आहे ह्या तुमच्या कर्तव्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागतं पगार तरी कशाला घेतले कामना कर्तव्य आहे ना तुमच नाही सर आपण कर्तव्य पार पाडत नाही ना आम्हाला आंदोलन करावं लागतं वाटलं नाही पाहिजे का आज काही हा पाठवलं नको नाही